मित्रांनो, आपण पाहू शकतात आपल्या मागेच हा या अखंड महाराष्ट्रातला देव बसलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण बकासूरची या ठिकाणी सर्व सेवा करतात, नियोजन करतात, काय सांगाल या नंदीबद्दल?
त्याच्याबद्दल जेवढं सांगन तेवढं कमीच आहे. त्याने आम्हाला लय कमी वयात आमचं एवढं टोकापर्यंत आमचं नाव पोचवलं.
आज तुम्हाला पब्लिक कंट्रोल करण्यासाठी चारही साईडनी गाड्या लावायला लागल्यात, काय विशेष?
गाड्या द्वाऱ्या दरवेळेस आहे. मागच्या वेळेस पण थारच्या मैदानात एवढी पब्लिक होती, अक्षरशः आम्हाला बाउन्सर लावावे लागले. आणि यंदा पण तीच कंडिशन होती का आता ते पण सांगता येत नाही सेमीला.
आज कोणत्या ह्याच्यामध्ये नियोजन असणार, काय सांगू शकता का?
दुसऱ्यामध्ये नियोजन आहे पाहिजे.
दुसऱ्यामध्ये नियोजन आहे. मित्रांनो पाहू शकता दुसऱ्यामध्ये नियोजन आहे. आणि ही जागा सगळ्यात पहिले वैभवदादांनी काल पकडली ना?
हो, काल आपली दोन बैलं आली घरचीच, बबन आणि सर्जा.
हां हां.
तिथंच त्यांनी जागा पकडून ठेवली आणि आता तिथंच बांधला बैल.
बबन आणि सर्जा कुठे आहेत?
खाली पाळायला गेले त्या आदतमध्ये.
आणखी ना आज या फॅन्ससाठी काय सांगाल? एवढी बरीचशी म्हणजे अखंड महाराष्ट्रातून कोण रत्नागिरी, कोण मुंबई, कोण नाशिक, कोण संभाजीनगर.
आता लोकांचं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून लोक आवर्जून एवढ्या लांबून लांबून येतात आणि तेच प्रेमाचा आम्हाला खूप आनंद होतो की एवढं लोकांचं प्रेम आहे बैलावर.
आणखी अजून काय मैदानाविषयी तुमचा काय हे असेल?
तर मैदान तर तुम्ही बघितलंच आहे, पारंपरिक मैदान चालू आहे आणि मागच्या वर्षी पण बैलांनी इथं एक नंबर केला होता याच मैदानात. आता पर्व दुसरं आहे, यंदा पण आता बैल काही इतिहास घडवते.
यंदा एक नंबर करेल अशी गॅरंटी आहे वाटतं आम्हाला.
हो, बघू आता, नशिबाचा खेळ आहे. जे आता देवाच्या नशिबात असेल ते होईनच.
नक्कीच ना. यंदा जो तुमच्यासोबत जोडीदार पळाला महिब्या, त्याच्याबद्दल थोडेफार काय तुम्ही सांगू शकता?
मैबे आणि ही गाडी खूप पळायची आणि तेच मैदान नाही, ते गाडीने आहे ना 4-5 मैदानं केली, 4-5 मैदानात त्या गाडीने एक नंबर केलेला आहे. आणि ती गाडी खूप पळायची, नरमादेवानी गाडी पळायची ती.
हां.
त्या गाडीसाठी लोक आवर्जून लांबून लांबून यायचे बघायला त्या गाडीला.
हां. आजचा ड्रायव्हर कोण असेल गाडीवरती?
आजचा ड्रायव्हर आणि आजचा पायरा हा मामांनी केलाय. अखंड महाराष्ट्राला कोणालाच नाही माहीत आणि आम्हाला पण नाही माहीत. मामांचं नियोजन हे परफेक्ट असतं.
मित्रांनो, ज्याप्रमाणे हे बोलले ना का मामांनी केलाय, त्याचप्रमाणे आजच्या पैऱ्याची ना लय अखंड चर्चा आहे. आणि जेव्हा हा गट पळवलील ना तेव्हा लोक यांच्या मागे धावत येतील, कारण का ही गाडी महाराष्ट्राला, पूर्ण अखंड महाराष्ट्राला ही गाडी पलताना बघायची होती सर्वांना. नक्कीच.
हो.
आणखी विचार झाला ना, या फॅन्ससाठी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे.
कमीच आहे.
आज मला तरी वाटतंय का कालच तुम्ही या ठिकाणी आलेत, काल वस्ती केली तरी लोक विचारत होते बकासूर कुठे आहे, कधी येणार आहे.
हो, कोणालाच नव्हतं माहिती, सगळ्या गोष्टी गुपितच होते. आणि आज इथं मैदानावर पण निम्म्यात आम्ही पोचलो नसन की पब्लिक अख्खी बाईला मागं आली.
हो, मी बघितलं ना, जसं टेम्पो आला ना, टेम्पो पुढे पब्लिक मागे धावत तिकडे गेली, काही की इकडे गेली.
हो, लोकांचं प्रेम आहे बैलावर.
नक्कीच ना, खूप प्रेम आहे, त्यामुळे त्या प्रेमापोटी आज बकासूर पलतोय सर्वांच्या आणि असंच प्रेम या मैदानात दाखवेल. आणि आजच्या मैदानात ना 2-3 खेळ आहेत, आलट पलट आहेत, कुत्रा श्वान शर्यती आहेत आणि आपला देखील खेळ आहे.
हो,
आता तुमच्या आदतमध्ये काय कोणत्या गाड्या गेल्यात का पाहायला?
आदतमध्ये आपला बबन आणि सर्जा घरचीच गाडी पळायला गेली.
हां हां, ती किती वेळ गटात होते?
ती 18व्या गटात आहे.
वैभव मामा गेलेत खाली?
हा, सगळी गेलेत खाली.
नक्कीच मित्रांनो, पाहू शकतात ना या ठिकाणी चर्चेचा गर्दीचा भाग नाही तर गर्दीचा कारण झाला आहे बकासूर.
हो, नक्कीच.
तुम्ही किती वाजता निघाले, काय प्रवास झाला?
आम्ही निघलेलो काल 7 वाजता निघलेलो, सकाळी पोचलो इथं, मग डायरेक्ट अड्ड्यातच आलो.
बऱ्याच जणांनी तुम्हाला फोन पण केला असेल, बाबा इथे कुठेतरी येऊन थांबवा.
हो, मलाच पर्सनली स्वतःला रात्रीपासून खूप फोन येत होते लांबून लांबून की बकासूर येणार आहे का नाही येणार आहे.
नाही, बऱ्याच जणांचे असे पण फोन आले असते, बाबा आमच्या इथे येऊन राहा, आमच्या इथनं जवळ आहे.
हो, तसे तर खूप आले, तसे तर खूप आले.
नक्कीच मित्रांनो, आता मी मुलाखतमध्ये सांगू शकत नाही, पण हा नंदी टॉपचा नियोजन झालेला आज कुठेतरी फॉर्च्युनरचा खरा मानकरी हा नंदी ठरू शकतो. नक्कीच
नक्कीच, आता काहीच देवाच्या नशिबात आहे, देवाने जे नेलंय त्यालाच भेटणार फॉर्च्युनर. आणि आम्हाला काय आशा नाही फॉर्च्युनरची. बैलाने आम्हाला खूप कमवून दिलंय आणि खूप नाव केलंय बैलाने.
नक्कीच ना,
बैलाकडनं आम्हाला एक पण अपेक्षा नाही राहिली की बैलाने पूर्ण करावी. आज आम्ही गुलालात राहिलो त्यातच आम्हाला आनंद होईल.
नक्कीच मित्रांनो, कसं असतं ना माहिती आहे, त्यांची मागे आता ते मागे एक जुनी बाईट पडलेली का पलवाच्या नंतर नंतर मग लोकांच्या इच्छेसाठी त्यांनी पलवलं कुठेतरी.
आज पण लोकांच्या इच्छे खातीरच बैल पळायला आलाय.
हा, बैल उठला का तो, जसं हे नाव काढलं बैल उठला.
हा, त्याला पण कळतं सगळं.
नाही त्याचा प्रवास खूप, नाही त्याचा प्रवास खूप झाला आता.
हा, त्याला प्रवास पहिल्यापासूनच सहन होतो आणि ते प्रवासातूनच आलेलं आहे.
ते ना आता बैल बसला नव्हता ना, आता बसलेला तर लोकांच्या याला मग उठला ना परत.
हा, लोकांनी रिॲक्शन म्हणजे त्याला कळतं सगळं, कोण काय बोलतं काय करतं, म्हणजे त्याला प्रत्येकी गोष्ट कळते. त्याची एक एक खूण आम्हाला कळते की त्याला काय करायचं आहे.
आता नवीन का अपडेट म्हणजे घरी आता बकासूरला कोण काय घेऊन आलं का गिफ्ट वगैरे काय असं काय?
गिफ्ट तर ते रोजच घेऊन येतात लोक, म्हणजे कंटिन्यू रोज येतच राहतात लोक लांबून लांबून. कोण हार आणतं, कोण गिफ्ट आणतं, कोण काही आणतं.
हां, चांदीची चेन आणतं.
म्हणजे बकासूरवर खूप लोकांचं प्रेम आहे.
मी आता एक ऐकलं आहे ना, मुंबईमध्ये एक मोठा त्रिकोण झाला आहे सचिन शेठ यांचा. त्यांनी एक शाहीर, हिंदकेसरी शाहीर, परत त्यासोबतच त्यांचा पक्षा 2, 3, 4 म्हणजे त्यांचा लकी नंबर आणि बकासूर मोठा त्रिकोण आलेला आहे. तर मुंबईमध्ये आपल्याला हा वादळ कधी उतरताना दिसेल?
उतरण ना आता लवकरच उतरण. आता हे मैदानाच्यासाठीच आपला बैल थांबलेला, तर इथून पुढं मुंबईला पण पळताना दिसन बैल.
मित्रांनो, कसं आहे ना, आजचं मैदान आहे ना, आजच्या मैदानासाठी खास करून मुंबईमधले जास्त गाडा मालक आलेत. हा मैदान झाल्यानंतर वरच्या मैदानातले पण बरेचसे जे मुंबईला पाळणार, मुंबईचा सीझन आता खरोखर सुरू झाला आहे. इलेक्शनमुळे थोडं मागे पुढे चाललं आहे, पण आता डिसेंबरनंतर मुंबई हा पुन्हा त्याच जोरामध्ये चालू राहणार.
हो, मुंबईला पण शर्यती खूप होतात आणि बैल आपली तिथं मान खाली घालून देत नाही बैल. बैल कायम तिथं पण गुलालातच राहतो.
मुंबईला तुमचा प्रवास कसा असतो? कशी एखादी आठवण झाली चांगली आहे म्हणजे प्रवास वगैरे? आता कसं आम्ही कसे मुंबईवरनं वरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे एन्जॉय करायला एक प्रकारे म्हणजे आनंद घ्यायला शर्यती येतात, तुम्ही येता तेव्हा कसा प्रसंग असतो?
हा, आनंद तर खूप येतो, पण तिथं पब्लिक पण खूप, म्हणजे पब्लिक पण त्रास देते. पब्लिकनी पण सहकार्य करावं हीच आमची विनंती आहे. पब्लिक पण खूप असते, पब्लिक सगळे आता बैलाला पण पाळायचं असतं, पब्लिकनी पण सहकार्य करावं एवढीच विनंती आहे आमची.
चालेल, माझ्याकडनं ना या बैलगाडी क्षेत्रातल्या देवाला खूप खूप शुभेच्छा असतील या मैदानासाठी. आणखी एक विचार झाला तर हा मागे लक्षाला देखील मोठ्या लक्षाला देखील भेटायला गेला ना?
हो, मोठ्या लक्षाला पण भेटायला गेलतो आम्ही. दोघं दोघं पण महाराष्ट्राची A1 जोडी आहे, दोघं एकत्र आले. महाराष्ट्राला पण खूप आनंद झाला ना आम्हाला पण खूप आनंद झाला.
मित्रांनो, मला फक्त एकच गोष्टीची खंत वाटते का हे दोन्ही वाघ मागे पुढे झाले वेलाच्या कालामुळे, नाहीतर हे दोन्ही वाघ जर आज मैदानात पळत असते तर कुठेतरी कोणीच म्हणजे जवळपास पण नसतं आलं. काय सांगाल?
जवळपास मग आपण खालूनच टाकून गेलो असतो, वर कोणाला गावलंच नसतं.
हां, चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा बकासूरला आणि तुमच्या पूर्ण दावणीला आणि तुमच्या सर्व टीमला. कारण का खरे जे पडद्याआडचे हिरो आहेत ना, आपण नेहमी बघतो, नेहमी मोहिल शेठ मुलाखत देतात, इधर कोणीही मुलाखत देतो, पण या पडद्यामागच्या हिरोंना नक्कीच महासपोर्ट असेल, कारण का त्यांच्यामुळे हा नंदी पलतोय नक्कीच कुठेतरी. धन्यवाद.
धन्यवाद.